हा सर, आपल्याला अकरा ऑगस्ट संदर्भात हवामानासंदर्भात माहिती पाहिजे होती. हो, कसं राहील हवामान अंदाज?
चालेल. आता दहा तारखेला आपण पाहतोय उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला होता.
हां हां.
पण उद्याची अकरा तारीख जी आहे महाराष्ट्राला एक विश्रांती देणारी आहे.
हां.
आजची विश्रांती जी सोलापूर आपण लातूर पाहिले, नांदेड पाहिले, जालना पाहिले, त्याचबरोबर परभणी पाहतोय, अहमदनगर पण पाहतोय.
हां.
एक पावसामध्ये एक फरक पडताना पाहतोय, कुठेतरी खंडाकडे वाटचाल चालू आहे. आठ दिवसाचा विश्रांतीचा काळ हा महाराष्ट्राला लवकरच पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे अकरा बारा पासून ती स्टार्टअप होते आणि हा पाऊस दिनांक वीस एकवीसच्या का कालावधीमध्ये पुन्हा येतोय, म्हणजे एकोणीस पासून वातावरण हे बिघडायला सुरुवात होईल.
हां. हां.
पण अकरा ऑगस्ट हा जळगाव जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस राहील. नाशिकमध्येही काही ठिकाणी संततधार हलका स्वरूपाचा पाऊस हा सकाळच्या वेळेला पाहायला मिळेल. पण नऊ वाजल्याच्या नंतर वातावरण हे पूर्णपणे मोकळं व्हायला सुरुवात होईल. नऊ दहाच्या पिरियडमध्ये ढगाळ वातावरण किंवा हलकेसे तुळीक देखील पाहायला मिळतील, पण जास्त ठिकाणी नाही आहेत.
हां.
एकंदरीत नव्वद टक्के भाग मोकळा मध्ये पाहायला मिळतील. आणि उद्यापासून ही सुरुवात चांगल्या पद्धतीने होईल. बारा पासून महाराष्ट्राचा संपूर्ण पाऊस हा मोकळा होतोय.
हां.
आणि बारा ते जवळपास दिनांक वीस पर्यंत विश्रांती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे शेतकऱ्यांना शेतामध्ये कामं करायला काय अडचण येणार नाही आता, पाळ्या वगैरे घालायसाठी किंवा फवारणी बिवारणी करण्यासाठी.
हो हो, काही अडचण येणार नाहीये. आणि एक वापसा पण होऊन जाईल, पिकांना जे सूर्यप्रकाश पाहिजे तो पण मिळेल आणि कडक ऊन असणार आहे. तीस एकतीसचं टेम्परेचर आहे याच्या.